नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. आयुर्वेद क्षेत्रातील मान्यवर डॉक्टर गुंडोपंत सुतार यांना सांगली अचिव्हर्स दोन हजार पंचवीस पुरस्कार. सांगली जिल्ह्याच्या किर्लोस्करवाडी गावातून कार्याची सुरुवात करून समाजसेवा, आरोग्यसेवा आणि जनजागृतीच्या माध्यमातून जनतेचे मन जिंकणारे डॉक्टर गुंडोपंत सुतार यांना सांगली अचिव्हर्स दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. मुंबईत झालेल्या एका भव्य आणि दिमाखदार सोहळ्यात सुप्रसिद्ध अभिनेते अभिजित यांच्या हस्ते त्यांना गौरवचिन्ह, प्रमाणपत्र आणि विशेष सन्मानपत्र प्रदान करण्यात आले आहे. डॉक्टर सुतार हे एक अनुभवी आयुर्वेदाचार्य असून ते डी एस राठोड फाउंडेशनचे ट्रस्टी देखील आहेत. फाउंडेशनच्या माध्यमातून आणि INDIAN POLICE MITRA BHARAT या उपक्रमातून ते पोलीस आणि सामान्य नागरिक यांच्यातील सेतू मजबूत करत आहेत. डॉक्टर सुतार यांनी गेल्या काही वर्षापासून पंढरपूर वारीतील वारकऱ्यांसाठी मोफत आयुर्वेदिक चिकित्सा शिबिरे, ग्रामीण आरोग्य जनजागृती आणि सेवा उपक्रम राबवले आहेत. INDIAN POLICE MITRA BHARATच्या माध्यमातून त्यांनी पोलिसांना समाजाचा विश्वासार्ह मित्र म्हणून लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम हाती घेतले असून हजारो तरुणांना या सेवाभावी उपक्रमात जोडले आहे. पुरस्कार स्वीकारताना डॉक्टर सुतार म्हणाले, समाजसेवा म्हणजे केवळ उपदेश नव्हे, तर लोकांच्या गरजांमध्ये उतरून त्यांच्यासोबत चालणे हेच खरे काम. त्यांच्या या यशाबद्दल कुटुंबीय, सहकारी, रुग्ण आणि समाजातील सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. INDIAN POLICE MITRA न्यूजकडून डॉक्टर गुंडोपंत सुतार यांना हार्दिक शुभेच्छा आणि पुढील कार्यासाठी अनेक शुभेच्छा. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.